आपण पाहत आहात K S news Marathi. Bharatiya Janata पार्टीचे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माडग्याळ येथे जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटाचे व जाडरबोबलाद पंचायत समिती गण व माडग्याळ पंचायत समिती गणाची इच्छुक उमेदवारांची आणि भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी जत पूर्व भागाचे अध्यक्ष सोमलिंग बोरामणी, युवा नेते संजय तेली, सोमन्ना हाके, विठ्ठल बापू निकम, माडग्याळ गावाचे युवा नेते लिंबाजी माळी माळी सावकार यांच्यासहित विविध प्रकारे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी अनेक जणांनी इच्छा व्यक्त केली. जाडरबोबलाद आणि माडग्याळ पंचायत समितीसाठी देखील अनेक उमेदवारांनी इच्छा व्यक्त केली. आमदार गोपीचंद पडळकर यांनी उमेदवारीबाबत खुलासा करताना काय सल्ला कार्यकर्त्यांनी दिला ते पाहूया.
डफळापूर, सेगाव, बनाळी आणि आता आपल्या चौथ्या जिल्हा परिषद गट म्हणजे जाडरबोबलाद जिल्हा परिषद गट, जाडरबोबलाद पंचायत समिती गण आणि माडग्याळ पंचायत समिती गण या तीन गट आणि गणामधील इच्छुक उमेदवारांची आज बैठक माननीय डॉक्टर अरळी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, मंडळाचे अध्यक्ष माननीय सोमलिंग बोरामणी चेअरमन साहेब, माननीय संजय अण्णा तेली, माननीय हाके साहेब आहेत, निकम बापू आहेत, व्यासपीठावरती अनेक मान्यवर आहेत आणि तुम्ही सर्वजण इतक्या मोठ्या संख्येनं, खरं तर आज नुसत्या नावं द्यायची म्हटलं तर इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलाय. त्यामुळे जेव्हा निवडणूक लागेल तेव्हा आणखी या निवडणुकीमध्ये रंग भरेल असा शंभर टक्के विश्वास आजच्या आपल्या सर्वांच्या उपस्थितीवरून दिसून येतोय. या जिल्हा परिषद गटातील सर्व गावातील प्रमुख मंडळी या बैठकीसाठी उपस्थित आहेत आणि डॉक्टर साहेबांनी जिल्हा परिषदला कोण इच्छुक आहे, पंचायत समितीला कोण इच्छुक आहे याची नावं घेतलेली आहेत. काही आणखी इच्छुक असतील, बोलले नसतील तर आणखी काही एक दोन दिवसात जरी तुम्ही नावं दिली तर काही अडचण नाही. तर आता ही नावं आम्ही पार्टीकडे कळवणार आहे उद्या आणि मग त्यांच्याकडून सर्व मतदारसंघामध्ये सर्वे होणार आहे आणि त्यातून ज्यांच्या बाजूने लोकमत आहे अशा उमेदवाराला पार्टीकडून उमेदवारी दिली जाणार आहे. आणि त्यामुळे आमच्या जवळचं कोण आहे, लांबचं कोण आहे असला काही विषय नाही. जो पार्टीचं काम करतोय, लोकांमध्ये ज्याला मान्यता आहे, लोक ज्याच्या बाजूने ताकदीने उभा आहेत आणि त्याच्या पाठीमागं पार्टी उभा राहणार आहे असा पार्टीनं संदेश दिलेला आहे आणि तो संदेश घेऊन आम्ही तुमच्याकडे आलोय. तर जाडरबोबलाद या जिल्हा परिषद गटाकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि तुम्ही सगळ्यांनी अत्यंत व्यवस्थितपणे सर्व शक्ती एकत्रित करून, सर्व लोकांना एकत्रित संघटित करून आपल्याला ही निवडणूक लढायची आहे आणि लढून ही निवडणूक जिंकायची आहे. जिंकायची की नाही? तर तुम्हाला काय टेन्शन वाटतंय? तुम्ही समजून घ्या, जिल्हा परिषदला भाजपला आठ हजार आठशे सत्तर मतं या जिल्हा परिषद गटामध्ये आहेत, काँग्रेसला पाच हजार आठशे अठ्ठावीस मतं आहेत आणि अपक्षला सहा हजार दोनशे एक्कावन्न. म्हणजे काँग्रेसचे जे दोन नंबरचे उमेदवार आहेत त्यांच्याने आपल्यामध्ये तीन हजार बेचाळीस मताचा फरक आहे. समजा आता उद्या दोघे एकत्र झाली तर त्यांची मतं आपल्यापेक्षा तीन हजार मतं जास्त होत आहेत, परंतु तीन हजार मतं जास्त झाली, आपल्याचं तर कोणी भेटलं फुटलं नाही ना अजून, आपल्या गटाचं कोण फुटलंय? साहेब तिथून आलेले आहेत, अन्य काही गावातून लोक यायला इच्छुक आहेत, तर त्या लोकांना तुम्ही भेटा. म्हणजे दोन्ही गट जरी एकत्रित झाले तरी घाबरण्याचं काही कारण नाही. त्यामुळे तुम्ही कोण सांगाल काहीतरी, काही चिंता करू नका, आम्ही सगळे सर्व शक्तीनिशी आणि काही करून आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे. आणि तेव्हा ते वातावरण वेगळं केलं होतं, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि त्यामुळे लोक तेव्हा काही भावनिक झाली, त्यांचे मतं पडली असतील. लोकांना आता दिशा कळते, लोकांना या मतदारसंघातल्या विकासाच्या दृष्टिकोनातून देवाभाऊच्या नेतृत्वातच काम होऊ शकतं हा शंभर टक्के लोकांना विश्वास आहे, शंभर टक्के. आणि त्यामुळं तुम्ही ताकदीनं या निवडणुकीमध्ये सामोरं जायचं आहे. उमेदवारी कोणालाही मिळू दे, एखाद्या गरीबाला गरीब माणूस मिळू द्या, त्याच्या पाठीमागे ताकदीनं आपल्याला उभं राहायचं आहे. उमेदवार कोण आहे काय आहे ह्याच्याशी तुम्ही काय देणं घेणं नाही. कमळ चिन्ह हा आपला उमेदवार आहे, देवेंद्र फडणवीस साहेब हे आपले उमेदवार आहेत, नरेंद्र मोदी साहेब हे आपले उमेदवार आहेत, असं समजून कामाला लागायचं. तुम्ही दुसरा विचार करू नका. आणि या संपूर्ण भागाचा कायापालट करण्याच्या दृष्टिकोनातून जे काही लागलं ते आपण देतोय, जे काही लागलं ते, कुठल्याही गावात निधी कमी पडणार नाही. आणि या निवडणुकीमध्ये तुम्ही जिथं जिथं जाल, वाड्या वस्तीवरती जाल, गाव खेड्यामध्ये जाल, मंदिरामध्ये जाल, शाळेमध्ये जाल, कुठेही जावा, तिथल्या लोकांनी तुम्हाला कुठलंही काम मागितलं जे लोकांच्या हिताचं आहे, तिथल्या लोकांची अडचण सोडवणारं काम आहे, बिनधास्त शब्द देऊन टाका आमच्या वतीनं, बिनधास्त, आम्हाला विचारूच नका. एखादी वस्ती शंभर घराची, रस्ता नाही, देऊन टाका तुम्ही, शब्द देऊन टाका. पाच महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला रस्ता देतो. निवडणूक झाल्याच्या नंतर फक्त पाच महिन्याचा वेळ त्यांच्याकडून घ्या. एखादा सभा मंडप पाहिजे, शब्द देऊन टाका. पेविंग ब्लॉक टाकायचा आहे, शब्द देऊन टाका. शाळेला कंपाऊंड करायचा आहे, शब्द देऊन टाका.
आमच्या वतीनं ते आम्हाला विचारू पण नका, फक्त मला सांगा या निवडणुकीमध्ये या या वस्तीला ही बैठक झाली आणि त्या बैठकीला आम्ही शब्द सगळ्यांना त्याचा होणार नाही. तुम्ही जवळ जे खरंच गरज आहे, जिथं तुम्हाला मदत होणार आहे, आता तो काळ आहे ना, आपण तर निधी सगळ्यांना देतोय. आणि आता या महिन्याभरामध्ये तुम्ही जिथं जिथं जाल, जिथं जिथं लोक तुम्हाला अडचण सांगतील, मग ते ट्रान्सफॉर्मरची असेल, मग ते भगीरथ लाईनची असेल, दवाखान्यातल्या काही सोयी सुविधांची असेल, अंगणवाडीचा काही विषय असेल, कुठलाही विषय, किंवा सार्वजनिक एखादं मंदिर आहे समाजाचं, एखाद्या मंदिराच्या पुढे काय बांधकाम करायचं आहे, पुढे सभामंडप टाकायचा, काही विषय असला, एखाद्या शेताला जायला वाट नाही, वस्तीला जायला वाट नाही, एखादा पूल तिथं करावा लागतोय, एखादी शाळा आहे, तो ग्रुप तुमच्या सोबत येणार आहे, त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी काय अभ्यासिका पाहिजे, कम्प्युटर लॅब पाहिजे, काही पाहिजे, याचा तुम्ही व्यवस्थितपणे सर्वे करा. विरोध पार्टीतल्या सगळ्या लोकांना जाऊन भेटा, त्यांना कळालंय. आम्हाला बरेच लोक बोलतात आमची चूक झाली आहे, आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करायला पाहिजे होतं, असे अनेक लोकांचे मी भाषणात बोलायचं म्हणून बोलत नाही, अनेक लोकांचे आता जत शहरामध्ये आम्ही फिरतो, अनेक लोक म्हणतात आमची चूक झाली, आम्ही भाजपच्या उमेदवाराला मतदान द्यायला पाहिजे होतं, कारण भाजप एवढं विकास आमच्या शहरामध्ये करायला लागले. ग्रामीण भागातल्या काही लोकांचे फोन येतात, अरे बाबा आमची चूक झाली, आम्ही तुमच्या विरोधात, म्हणजे माझं नाही, भाजपच्या विरोधात मतदान करायला नाही पाहिजे होतं, आता आम्हाला जर संधी आली तर आम्ही कमळ चिन्हाला मतदान करायची आमची इच्छा आहे, असं लोक बोलतायत. तुम्ही जावा त्या लोकांच्याकडे, तुम्ही त्या लोकांना भेटा, लोकांशी बोला, लोकांशी चर्चा करा. हे जे सगळे विषय आहेत हे विषय आपल्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. आपल्या या जिल्हा परिषद गटामध्ये जेवढी मोठी मंदिर आहे, म्हणजे समजा सोन्याचं विठ्ठलाचं मंदिर आहे, आम्ही आता तीर्थक्षेत्र बचा प्रस्ताव त्या मंदिराचा केलाय. कुलालवाडीचं आपल्या म्हातारबा देवाचं मंदिर आहे, त्या मंदिराची यात्रा पण मला वाटते आता आली आहे पाच तारखेला, तर त्या मंदिराचा आपण समावेश करतोय तीर्थक्षेत्र ब मध्ये. गोटापुराचा आपण अगोदरच पाच कोटी रुपयाचा निधी दिलाय. तर असे जे विषय आहेत किंवा अन्य कुठलं एखादं मोठं मंदिर आहे जिथं लाखभर लोक वर्षभरात येतात आणि आमच्याकडून चुकून त्याचं नाव राहिलंय, ते नाव आमच्याकडे द्या. आम्ही खूप चांगला आराखडा आपल्या तालुक्यातल्या मंदिरांच्या बाबत करतोय. ग्रामदैवत, गावची मंदिरं त्याचा विषय वेगळा करतोय, परंतु अशी काही मंदिर आहेत की जिथं बाहेरून लोक येतात.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.